नमस्कार. रात्रीची वेळ असते. निरूपा, देविका आणि पंकज तिघही जेवायला बसलेले असतात. छानपैकी गप्पा मारत ते सगळे जेवत असतात. तर इकडे सत्या घरी आलेला असतो आणि सत्या म्हणतो, चला आता जेवायला जाऊया. आणि सत्या सुद्धा जेवणासाठी डायनिंग टेबलकडे येतो. बघतो तर काय, निरूपा, पंकज, देविका जेवत आहेत, पण सत्याचा बाप काही तिथे जेवत नसतो. सत्याला प्रश्न पडतो की बाप कुठे आहे? म्हणून सत्या निरूपाला म्हणतो, हे बाप कुठे आहे? त्यानंतर निरूपा म्हणते, मला काय माहित. सत्या म्हणतो, काय तुला माहित नाही? माझा बाप अजून घरी आलेच नाही का? त्यानंतर निरूपा म्हणते, नाही. त्यावर सत्या म्हणतो, अगं तुला कसं काहीच वाटत नाही? तुम्हा लोकांना काही वाटायला नको का? माझा बाप अजून घरी आलेला नाही आणि तुम्ही त्याला काही न करता फोन बिन तुम्ही मस्त जेवायला बसला आहात. त्यावर निरूपा सत्याला म्हणते, अरे तुझा बाप आता काही लहान नाही राहिलेला, येईल घरी तो. त्यावेळी सत्याला राग आलेला असतो आणि सत्या म्हणतो, अरे कसे जेवू शकता तुम्ही, अजून माझा बाप घरी आला नाही. असं बोलून सत्या म्हणतो, थांब आता मी माझ्या बापाला शोधायला जातो. आणि सत्या आता सुधाकरला शोधण्यासाठी बाहेर पडत असतो. तेवढ्यात सुधाकरची दरवाजात एंट्री होते. सुधाकर दरवाजात आलेला असतो. सुधाकरच्या अंगावर सगळा चिखल उडालेला असतो आणि तो चिखल रियाच्या बापाने उडवलेला असतो. आता सुधाकर ज्या वेळेला सत्याला हे सगळं सत्य सांगेल तेव्हा सत्या सुधाकरचे काय हाल करेल ते पाहणे नक्कीच मजेदार ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.